36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गेल्या 3 वर्षांपासून मोहिते फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अभिषेक जनार्दन मोहिते यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक 4 अष्टविनायक नगर येथे श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील श्री स्वामी समर्थ यांच्या भक्तीतील जीवनचरित्र जिवंत देखावा साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातील भाविक भक्तांनी दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. याप्रसंगी गणेश गीते, माजी स्थायी समिती सभापती अमित घुगे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा माजी शहराध्यक्ष ॲडव्होकेट गीतेश तानाजीराव बनकर यांच्यासह महेश बडवे, उपजिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सचिन मरडी, उपजिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, प्राध्यापक भालचंद्र पाटील, भारतीय काँग्रेस पक्ष नाशिक जिल्हा सरचिटणीस, शिवसेना नेते प्रसाद जोशी, तसेच पंचवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती 2025चे अध्यक्ष जगन्नाथ गांगुर्डे यांच्यासह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर, परिसरातील नागरिक आणि मोहिते फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या विश्वाचे निर्माते अक्कलकोट निवासी
हे इथून नको जाऊ.
ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचा आज प्रकट दिन आपल्या या फाउंडेशन मोहिते फाउंडेशनच्या वतीने या इथे साजरा होत आहे. श्री स्वामी समर्थांचं नाव ह्या भारतभूमीमध्ये त्यांच्या एकंदरीत सर्वसमावेशक अशा विचारामुळे सर्वत्र पोहोचलेलं आहे. त्यांची शिकवण ही फार सोपी होती. धर्माबद्दल असं काही त्यांनी खूप सांगितलं नाही, पण सगळ्या मानवसृष्टीला माणुसकीने जपावं, धर्म, जात, पंथ याचा कुठलाही भेद न करता प्रत्येकाला त्यांनी आपलंसं केलं होतं. आज योगायोग म्हणजे आज ईद पण आहे आणि स्वामी समर्थांचा प्रकट दिन पण आहे. त्यांनी कधीही स्पृश्य अस्पृश्य असं कधी मानलं नाही. प्रत्येकाला त्यांनी देवाची लेकरं याप्रमाणे जवळ घेतलं, त्यांना मायेने हात फिरवला आणि अतिशय चांगलं असं मार्गदर्शन केलं, अनेकांचा जीवनाचा उद्धार केला. असे हे स्वामी समर्थांचा प्रकट दिन अभिषेक आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांनी, मोहिते परिवाराने इथे चांगल्या प्रकारे साजरा करायचं ठरवलं. मी त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. आज आपल्या समाजामध्ये आध्यात्मिक उन्नतीची फार गरज आहे. सगळ्यांना सगळं येतं असं काही नसतं आणि म्हणून आपल्या स्वकर्माला जेव्हा अध्यात्माची जोड मिळते तेव्हा अतिशय चांगला असा संयोग होऊन प्रत्येकाची उन्नती होते आणि म्हणून ह्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो. अभिषेकने हे अतिशय चांगलं काम इथे सुरू केलेलं आहे. मागे त्याने अतिशय चांगल्या प्रकारे इथे साईंचा भंडारा केला. आध्यात्मिक अशी उंची तो गाठतोय आणि आपल्या सगळ्यांना या उपक्रमाच्या मध्ये उपस्थित झाल्याबद्दल मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. स्वामींचं कार्य हे एका दिवसात किंवा एका शब्दात सांगता येणार नाही. त्यांच्याबद्दल खूप मोठे असं अभ्यास आमचे गुरुमाऊली, माझे आत्तेभाऊ यांनी केलेलं आहे. माझे वडील डॉक्टर यशवंत पाटील सर यांनी स्वामींच्या कार्यावर PhD केलेली आहे आणि आमच्या सौभाग्यवती यांचं स्वामींवर चरित्रावर यूट्यूब चॅनल सुद्धा आहे. आणि या प्रकारे स्वामींची सेवा आपण कधी कशी करू, जितकी करू तितकी कमी पडते. स्वामी आपल्याला भरभरून देतात. आपण मागितलं नाही तरी ते आपल्याबद्दल सतत जागरूक असतात. आणि स्वामींच्या बद्दल मी पुनश्च एकदा मी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
सर्वांच्या सहकार्यानेच गाठतोय. आपलं सर्वांचं सहकार्य नसतं, आपण प्रामाणिकपणे माझ्यासोबत आणि माझ्या पाठीशी उभे नसता तर ही उंची मी गाठू शकलो नसतो आणि इथून पुढे पण गाठू शकणार नाही. ते केव्हा? जेव्हा तुम्ही माझ्यासोबत मला सहकार्य कराल, माझ्यासोबत प्रामाणिकपणे त्या ठिकाणी तन मन धनाने उपस्थित राहाल. त्याचबरोबर आपण मला माझ्या कार्यासाठी शुभेच्छा दिला. आपल्या मोहिते फाउंडेशनच्या वतीने आपल्या शुभेच्छा या ठिकाणी मी स्वीकारतो. शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थिती दर्शवली त्याबद्दलही धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून आला आणि खरंच प्रामाणिकपणे मला या ठिकाणी शुभेच्छा दिला, मला बळ दिलं, मला सहकार्य केलं, त्याबद्दल मोहिते फाउंडेशनच्या वतीने आणि परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं आपले खूप खूप आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.